पहिली तुमची प्रतिक्रिया काय?
खरं म्हणजे आपण पहिल्यांदा म्हणला ब बऱ्याच दिवसाचा बऱ्याच वर्षाचा प्रश्न दोन हजार नऊ, पण असं काही नाही, हा आमच्या गेल्या कित्येक पिढ्यानं पिढ्याचा प्रश्न आहे. म्हणजे मी ज्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून मला या जनतेने या ठिकाणी विधानसभेत पाठवलं त्यावेळेलासुद्धा मला वाटत होतं की बाबा हे आज आमच्या कपाळावरचा जो दुष्काळाचा कलंक आहे हा पुसला जाईल का, हा प्रश्न कायम भेडसावत होता. परंतु मी मनाशी निश्चय केला, आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते, त्यामुळं या ठिकाणी जे मी विधानसभागृहामध्ये जी हाक दिली, देवाभावांना दिली, अख्ख्या सभागृहाला दिली की आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी आम्हाला दुष्काळात मरू देऊ नका, एवढी यातना या ठिकाणी त्या सभागृहात केल्यानंतर सभागृहात आदरणीय देवाभाऊंनीसुद्धा पॉझिटिव्ह उत्तर दिलं आणि पॉझिटिव्ह उत्तर दिल्यानंतर याच्यामध्ये भयंकर अडचणी होत्या, भयंकर अडचणीचे डोंगर होते, पण अडचणीचे डोंगर आदरणीय देवाभाऊ साथ असल्यामुळं, त्यांचा पाठीवर आशीर्वाद असल्यामुळं या सगळ्या अडचणी दूर केल्या आणि अडचणी दूर करून त्या ठिकाणी आपण बघताय सातशे कोटीची ही आपल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजना आज या ठिकाणी कार्यान्वित झालेली आहे. त्याच्या पहिल्या टप्प्याचं काम चालू होतं आहे, आता काही दिवसांना दुसऱ्या टप्प्याचं येईल आणि तिसऱ्या टप्प्याचं, असे तीन टप्प्याची ही योजना आहे. तिन्ही टप्प्यामध्ये या ही योजनेचं काम पूर्ण झाल्यानंतर या मंगळवेढ्यातील दक्षिण भागातील सर्व जनतेला, शेतीला पिण्याचं पाणी असेल, जनावरांना लागणारं पाणी असेल, हे शंभर टक्के उपलब्ध होईल.
म्हणजे दुष्काळीग्रस्त
आता बऱ्याच वर्ष बऱ्याच दिवसापासून आंदोलन होत होते आणि बऱ्याच अ, नेत्यांमध्ये जात होते, पण आता सातशे कोटी पंच्याहत्तर लाखाची योजना आहे, तर लोकांची काय भावना आहे दादा?
आता आंदोलकसुद्धा आमचे अंकुशराव पडोळे आमच्याच बरोबर आहेत आणि खरं म्हणजे अंकुशराव पडोळ्यांचं आमचं राजकीय आता समोरच आहेत. आपल्या स ह्याच्या स समवेत सांगतो की राजकीय आमचं कधीही होत नव्हतं, म्हणजे जमत नव्हतं, परंतु अंकुशराव आणि मी एकदा बसलो, त्यांनी आंदोलन केल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा केली, बसलो आणि त्यांना विश्वास, कारण त्यांचंही बरोबर होतं. आंदोलन करत असताना पाणी येतंय, बरंच झालं, त्याला टोकन आलं, हे आलं, ते आलं, हे सगळं झालं, परंतु पाणी कधी आलं नव्हतं. परंतु या अशाच मा माध्यमातून मलाही तसंच वाटत होतं की पाणी, मी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं पाणी येईल का नाही, हा प्रश्न सुटेल का नाही, परंतु अशी शंका ते आंदोलक असतील किंवा मंगळवेढ्यातील जनता असेल यांच्या मनात येणंसुद्धा हे काही चुकीचं नाही आहे. त्यांच्याही मनात असे प्रश्न होते, त्यामुळं आम्ही सांगूनसुद्धा ते आंदोलन करायचे. पण ज्या वेळेला ह्या बैठका अंकुशरावना आणि सर्व त्यांच्याबरोबर सहकार्य असणारे आंदोलक होते, ह्या सगळ्यांना घेऊन गेल्यानंतर त्यावेळेला त्यांना विश्वास बसला आणि विश्वास बसल्यानंतर त्यांनी म्हणले आम्ही राजकारण करायचं काय, पूर मान नदीमध्ये दोन्ही तालुक्याला हे मिळू शकतं, हे त्या ठिकाणी नि निष्पन्न झालं. आणि आज म्हैसाळ योजना असेल त्याचंही बरीचशी कामं अर्धवट होती, ती कामंसुद्धा आता पूर्णत्वाकडे चालू आहे. त्यातसुद्धा योग पाण्याचं योग्य नियोजन करून या तालुक्याला शंभर टक्के सर्व जमिनीला इरिगेटेड करण्याकरता या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. आणि आम्ही तो म्हैसाळ योजना असेल, मान नदीचा काठ असेल, भीमा नदीच्या काठचे असेल किंवा हा उपसा सिंचन असेल, यामुळं मंगळवेढा तालुक्याचा पाण्याचा प्रश्न पुढच्या पिढ्याना पिढ्याचा हा आमचा संपणार आहे.
दादा, तुमच्या मतदारसंघातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचं जुनं रेखांकन बदललंय. कासेगाव खर्डी परिसरातून मागणी होतीये. तीन आमदार एकत्रित उपस्थित राहून पंढरपुरात समर्थकांचा मेळावाही झाला. तुमची भूमिका काय याबाबत?
खरं म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मला तसं ऐकायला मिळालं, मी वरवर माहिती घेतली, टेक्निकली त्याच्यामध्ये काहीतरी थोडेसे प्रॉब्लेम दिसतात, नॅशनल हायवेने काहीतरी त्याच्यावर आक्षेप घेतलेले आहेत, त्यामुळं ह्या पॅरलल रस्ता होतो आहे याकरता टेक्निकली नॅशनल हायवेने त्याच्यावरती सांगितलेलं आहे. परंतु या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी येणाऱ्या आठवड्यात आम्ही वेळ घेतो आहे. आम्ही सर्व मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे असतील, आमचे बाबासाहेब देशमुख साहेब असतील, प्रशांत मालक परिचारक साहेब असतील आणि मी, आम्ही सर्वजण शहाजी बापू आमच्याबरोबर येणारे सगळेजण मिळून मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जाऊन या आमचा या इथून शक्तिपीठ गेला पाहिजे ही मागणी आमची प्राधान्यानं असणार आहे. लोकांचीच मागणी आहे याच्यामधून की ही शक्तिपीठ गेल्यानंतर इथला दळणवळण मोठ्या प्रमाणात होईल, लोकांचा विकास झपाट्याने होईल, लोकांच्या जमिनीला किमती येतील, एखादा उद्योग या मोठ्या हायवेच्या निमित्तानं जरी आला तरीसुद्धा हजारो युवकांच्यासुद्धा हाताला काम लागू शकतं. याकरता आम्ही सर्वजण मुख्यमंत्री महोदयांच्याकडे निवेदन करणार आहे.